बघा किती छान दिसायला लागली मेकअप केल्यावर. सोड.
आईचा गर्भ. हल्लीच ना माझ्या वाचनात आलेली एक सुंदर अशी कविता आहे, तर म्हटलं तुमच्यासोबतसुद्धा शेअर करावी. बऱ्याच जणांनी ही कविता वाचलीही असेल. याच्या लेखिका कोण आहेत खरं तर ते मी मला माहीत नाही, तरी पण म्हटलं तुमच्याशी शेअर करावी. तर ऐका ती कविता. किती मंद तो प्रकाश तुझ्या गर्भामध्ये होता, स्वर्गातला तो काळ माझ्या भोवताली होता. एकटीच मी अन माझं जग तू होतीस, या भयान जगापासून मला लपवून तू होतीस. तुझ्या हृदयाचा तो आवाज किती मधुर तो होता, तुझ्या प्रत्येक स्पंदनावर माझा छोटा जीव होता. तुला मला जोडणारी एक कोमल दोर आत होती, तुझी नाळ ती जणू वेल मला लपटलेली होती. तुझा आवाज येता ओठ माझे हसायचे, कान माझे फक्त तुझ्या आवाजाला तरसायचे. तू स्वतःला किती किती जपायचीस, एक मी जगावं म्हणून तू किती किती मारायचीस. गर्भातले ते महिने पुन्हा नाही येणार कधी, पण अजूनही मी तुझ्याशिवाय जगू शकणार नाही माझी आई. छान आहे ना कविता? तर मस्त सकाळ सकाळी म्हटलं तुम्हाला छान अशी कविता आपण वाचली आहे तर तुम्हालाही वाचून दाखवावी. आणि खरं जसं कवितेत वर्णन केलं आहे ना तसंच ना स्वर्गाचं सुख आहे जोपर्यंत आपण ना आईच्या गर्भामध्ये आहे. मग तो मुलगा असो किंवा मुलगी असो, आई आपल्याला गर्भामध्ये असताना कित्येक यातना सहन करून आपल्याला कित्येक गोष्टीपासून वाचवून आपल्याला जन्माला घालत असते, बरोबर ना? असो, इथं ना माझी डब्याच्या म्हणजे टिफिनची तयारी चालू आहे आणि मस्त अशी त्या दोघींच्या टिफिनसाठी मेथीची भाजी बनवली आहे. आणि आठ दिवसापूर्वी किंवा तीन चार दिवसापूर्वी मी तुम्हाला सांगितलं होतं तसं बघा इथं पाठीमागं दाखवते तुम्हाला की इथं ब्लूटूथवरती ना मस्त असे स्तोत्र चालू आहेत. एक आठ ते दहा दिवस तुम्ही ना मोबाईलवरती तुमच्याकडं काही असू द्या, रेडिओ असू द्या, एफ एम असू द्या, त्याच्यावरती तुम्ही ना असे मस्त स्तोत्र लावा आणि घरातलं वातावरण तुम्ही स्वतः चेक करा. वातावरण म्हणण्यापेक्षा ऊर्जा चेक करा, कारण आपल्याला ना ऊर्जा ही नेहमी तयारच करावी लागते, ती कुठूनही भेटत नाही.
स्वयंपाक स्वयंपाक सगळा करून झालाय माझा. सव्वा नऊ नऊ वीस झालेत आता. आणि थोडा इथं दोडक्याची भाजी टाकली आहे, म्हणजे पातळ काप करून. आणि इथंपर्यंत बघा किचन ओटा आवरून झाला. इथं स्तोत्र चालू होते, ते पोच केले दोन मिनिटासाठी. मस्त सगळा स्वयंपाक करून झाला. आता दिदोला घेऊन येतो बोललेत आहो, त्यामुळं चहा ठेवला इथं एकदा. आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, थोडं हळूहळू चहाचं प्रमाण कमी होईल. एकतर माझा सकाळी अर्धा आणि संध्याकाळी अर्धाच कप चहा असतो, त्यांच्यासोबत अर्धा कप पित असते आणि आंघोळ झाल्यानंतर अर्धा कप, असा एक कप होतं फक्त, त्याच्या व्यतिरिक्त होत नाही चहा. आणि एक गोष्ट दाखवायची होती, म्हणजे बघायची तुम्हाला, खिडकी तिथं पोपट येऊन बसले, दाखवते.
हे बघा बसलेत का पोपट इथं, कसे दिसतात ते किचनच्या खिडकीत बसले तिथं बाहेरून. हे पोपट आहेत ना, चिनी मातीचे पोपट आहेत. ज्या मूर्त्या मी तुम्हाला अगोदर दाखवल्या ना ब्लॉगमध्ये, या जिथून घेतलेत ना तिथूनच हे मी पोपट आणलेत. आणि बाहेर आपल्या इथं किचनच्या खिडकीला हँगिंग आहेत की नाही त्याच्यावरती ठेवलेत. आता तुम्हाला मी बाहेरून नंतर दाखवते, कारण बाहेरून अहो जाताना कडी लावून गेलेत, कारण तुला कशाला स्वयंपाक करता करता उघडायचा त्रास म्हणून म्हणले मी बाहेरूनच कडी लावून जातो. तर दाखवते ते आल्यानंतर तुम्हाला. आणि पोपट आहेत नाही बघा, मग अशी म्हटलं होतं दाखवते. अशी खिडकीत ठेवले तिथं आणि मस्त दिसतात एकदम. इथं आपली सगळी ही हँगिंगची झाडं आणि इथं अशी बसवलेत तिथं अडकवलेत खिडकीत, मस्त दिसतात एकदम. हे बघा अशी दिसतेत. परत म्हटलं विसरून जाईल, लक्षात आहे तोपर्यंत दाखवावं. तर इथं असे आहेत खिडकीत, मस्त दिसतात की नाही. एवढं आहे की फक्त मग कुणी बी खरे चिमण्या पोपट बसलेत काय म्हणून पाडू नये म्हणजे झालं. पण दोन तीन दिवस झाले ठेवलेत मी, अजून तर काही त्यांनी पाडले वगैरे नाही आहेत.
मस्त असा स्वयंपाक वगैरे करून झाला. त्या दोघींचं जेवण वगैरे चालू आहे आणि नंतर जायचं आहे पाव साडे अकरा वाजता त्या दोघींना शाळेत सोडण्यासाठी. आज काही दिदोचं कोचिंग वगैरे नाही, परंतु ना माझं ज्वारीचंही दळण संपलं आहे आणि गव्हाचंही दळण संपलं आहे. मग दळण द्यायच्या अगोदर ना जे काही मला दळण द्यायचं असतं ना ते थोडंसं मी उन्हाला टाकत असते. मग काय होतं की आपण ज्यावेळेस गहू, ज्वारी किंवा बाजरी जे कोणतं धान्य दळायला द्यायचं आहे ना ते उन्हात घातलं ना, जे पीठ पडतं ना त्याचं दळून आणल्यानंतर ते खूप छान पडतं. आणि थंडीच्या दिवसात तर आवर्जून ना दळण ज्यावेळेस देतो ना त्यावेळेस आदल्या दिवशी असं छान धान्य दिवसभर उन्हाला ठेवायचं आणि मग नीट करून दळायला द्यायचं, म्हणजे छान असं पीठ पडतं त्याचं. आणि इथं ना ऊन जिथे येतं तिथं पाटीत मस्त अशी ज्वारी ठेवली आहे. आणि होतं असं की मुंग्या खूप लागतात, त्यामुळं खडू पण ओढून आली आहे.
मंकू माझी मंकू माझी मंकू
दीदी का लावून.
कुठं चावायची भीती वाटते काय ती?
नाही चालत.
चाव बघू बघू.
अगं नाही, चिटकत नाही,
माझी मग
चिटकत नाही. थांब, कपाळाला लाव. ये ये.
अयो कशी भीती. थांब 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 थांब.
ही चिटक चिटकत नाही.
अगं किती क्यूट दिसते आमची मंकू.
जरा असं इथं ब्लश लावा पिंक पिंक कलरचा.
चतुरी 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 ग, चकडो गो दिकनी ग.
ते ती फ्लॅश, त्याला फ्लॅशचा त्रास.
हा, ती लाईट बंद कर.
माझी मंकू
पिक्सी.
किती क्यूट दिसती.
तिला लिपस्टिक लावायला पाहिजे थोडी.
थांब थोडी घे थोडी.
आता कुठं लावते लिपस्टिक?
हटाला
अगो बाई,
मग विषय का आमच्या मंक्याला आम्ही नटवतोय. हळू घ्या.
दमान बरं का मम्मी.
वाकू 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 आईवर घे आले आले.
कसली ते.
मग इकडे बघ वरती.
अगं चाट
मग
अगं, लागली की छान.
माझी किती
ब्लश लाव थोडा.
अगं लय लागली तिला लिपस्टिक आहे नाकाला.
असू दे, थांब.
काय केले तिला? ए,
छान दिसती का नाही? काजळ लावायचं का?
ब्लश लय झाला.
फोटो काढला का?
मम्मी, ब्लश लय झालाय.
असू दे ग, नको, जाते मनाने कमी होते.
कमी कर की थोडा.
माझी चिमण किती छान दिसते. आज आम्ही आमच्या मंक्याला नटवलंय.
तिला दाखव. ए किशोर, ती फोटो तिला दाखव.
मग के बघू इकडं. मग के
अगं लाजू नको मंकू.
कसली क्यूट दिसती चिबडी माझी.
काय रंग दाखव.
हा
हं?
काय
काळ्या काळ्या काळ्याला दिसायचं नाही काय.
काळ्याला मैत्रीण.
हुशारच तिचा मेकअप केला.
आई ती साईडला कशी दिसते बघ की.
हिच्या गळ्यात काय तर घालायला पाहिजे.
थांब ना.
गाठी आवडत नाही काय काळ्या म्हणते तुला?
그거요. माझी खात नाही गो खा नको गो.
कसा वाटला मेकअप मग? मग इकडं बघ बाय.
कोणाची हो?
बघा किती छान दिसायला लागली मेकअप केल्यावर. चल,
<laughs> कशी भारी दिसते ते.
लईच क्यूट दिसायला लागली.